नमस्कार मित्रांनो, AGRO EMPIRE या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, सध्या खरीप हंगाम हा अंतिम टप्प्यात आलेला आहे. काही भागात सोयाबीन काढणीला देखील सुरुवात झालेली आहे. खरीपातील सोयाबीन नंतर शेतकरी रब्बीमध्ये मोठ्या प्रमाणात हरभरा पीक घेतात. यावर्षी रब्बीमध्ये तब्बल चोवीस लाख हेक्टरवर हरभरा पीक घेतले जाईल असा अंदाज कृषी विभागाने व्यक्त केला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हरभरा पिकाच्या सर्वोत्तम वाणाविषयीची माहिती घेणार आहोत. कोरडवाहूसाठी कुठले वाण चांगले आहे, त्याचप्रमाणे बागायती क्षेत्रासाठी कुठले वाण चांगले आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. मित्रांनो, सर्वप्रथम विजय हे वाण आहे. या वाणाचा जिरायतीसाठीचा कालावधी हा पंच्याऐंशी ते नव्वद दिवसांचा आहे व बागायतीसाठीचा कालावधी हा एकशे पाच ते एकशे दहा दिवसांचा आहे. जिरायतीमध्ये साधारणतः सरासरी उत्पादन हे चौदा क्विंटल प्रति हेक्टर आहे व बागायतीमध्ये सरासरी उत्पादन तेवीस क्विंटल प्रति हेक्टर आहे. या वाणाचे वैशिष्ट्य म्हणजे हे अधिक उत्पादन क्षमता असलेले वाण आहे. त्याचप्रमाणे हे मर रोग प्रतिकारक वाण आहे. तसेच हे वाण उशिरा पेरणी करण्यासाठी देखील योग्य आहे. यानंतर विशाल हे वाण आहे. या वाणाचा कालावधी एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसांचा आहे. जिरायत क्षेत्रासाठीचे सरासरी उत्पादन हे तेरा क्विंटल प्रति हेक्टर आहे, पण बागायती क्षेत्रासाठीचे सरासरी उत्पादन हे वीस क्विंटलपर्यंत निघते. या वाणाची वैशिष्ट्ये म्हणजे आकर्षक पिवळे टपोरे दाणे असणारे हे वाण आहे. त्याचप्रमाणे या वाणाला बाजारभाव हा चांगला मिळतो. मर रोगासाठी हे वाण प्रतिकारक आहे. मित्रांनो, यानंतर दिग्विजय हे वाण आहे. या वाणाचा जिरायतीसाठीचा कालावधी हा नव्वद ते पंच्याण्णव दिवसांचा आहे. बागायत क्षेत्रासाठीचा कालावधी एकशे पाच ते एकशे दहा दिवसांचा आहे. जिरायतीमध्ये सरासरी उत्पादन हे चौदा क्विंटलपर्यंत निघते, तर बागायती क्षेत्रासाठीचे सरासरी उत्पादन हे तेवीस क्विंटल प्रति हेक्टरपर्यंत निघते. या वाणाची वैशिष्ट्ये म्हणजे पिवळसर तांबूस टपोरे दाणे, मर रोग प्रतिकारक हे वाण आहे आणि त्याचप्रमाणे बागायत क्षेत्रासाठी उशिरा पेरणीस हे वाण योग्य आहे. मित्रांनो, यानंतर मराठवाडा विभागासाठी चांगले वाण असलेले म्हणजे बी डी एन जी सातशे सत्त्याण्णव. या वाणाचा कालावधी एकशे पाच ते एकशे दहा दिवसांचा आहे. जिरायतीमध्ये साधारणतः उत्पादन हे चौदा ते पंधरा क्विंटल प्रति हेक्टर निघते. मध्यम आकाराचे याचे दाणे आहेत आणि खास करून हे वाण जे आहे ते मराठवाडा विभागासाठी प्रामुख्याने प्रसारित करण्यात आलेले वाण आहे. मित्रांनो, यानंतरचे वाण जे आहे ते फुले विक्रम आहे. या फुले विक्रमसाठीचा कालावधी हा एकशे पाच ते एकशे दहा दिवसांचा आहे. जिरायत क्षेत्रामध्ये सरासरी उत्पादन सोळा क्विंटल प्रति हेक्टरपर्यंत निघते, तर बागायती क्षेत्रासाठीचे सरासरी उत्पादन बावीस क्विंटल प्रति हेक्टरपर्यंत निघते. या फुले विक्रम वाणाची वैशिष्ट्ये म्हणजे उंच वाढ होत असल्यामुळे यांत्रिक पद्धतीने अर्थात कंबाईन हार्वेस्टरने आपण काढणी करण्यास देखील हे वाण उपयुक्त आहे. अधिक उत्पादन क्षमता असलेले हे वाण आहे. त्याचबरोबर मर रोगास प्रतिकारक असे हे वाण आहे. मित्रांनो, यानंतरचे वाण म्हणजे जाकी ब्याण्णव अठरा.
हे जाकी ब्याण्णव अठरा वाण महाराष्ट्रामध्ये भरपूर प्रसिद्ध आहे. ह्या वाणाचा कालावधी एकशे पाच ते एकशे दहा दिवसांचा आहे. बागायत क्षेत्रासाठी प्रामुख्याने हे वाण प्रसारित करण्यात आलेले आहे. याची उत्पादन क्षमता सरासरी अठरा ते वीस क्विंटल प्रति हेक्टर आहे. त्याचप्रमाणे याचे वैशिष्ट्य म्हणजे पिवळसर तांबूस, टपोरे दाणे, मर रोग प्रतिकारक हे असे वाण आहे. मित्रांनो, काही शेतकरी काबुली चणाचं देखील उत्पादन घेतात, तर त्यासाठी विराट हे वाण आहे. या वाणाचा कालावधी एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसांचा आहे. जिरायत क्षेत्रासाठी याचे उत्पादन दहा ते बारा क्विंटल प्रति हेक्टरपर्यंत निघते. त्याचप्रमाणे बागायत क्षेत्रासाठी याचे उत्पादन सरासरी एकोणीस क्विंटलपर्यंत निघते. या वाणाचे वैशिष्ट्य म्हणजे हे वाण काबुली वाण आहे. अधिक टपोरे दाणे याचे असतात व मर रोगासाठी हे वाण प्रतिकारक आहे. काबुली वाण असल्यामुळे याला बाजारभाव देखील थोडा जास्त राहतो. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच ॲग्री अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.